भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या दारू अड्ड्यांवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली असता तीन आरोपींच्या ताब्यातून तीन हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलिस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक सहा एप्रिल रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी सात वाजता दरम्यान पोलिस स्टेशन स्तरावर दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता तीन आरोपींच्या ताब्यातून दारू दारू वाढण्याचे साहित्य असा एकूण किंमत तीन हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे याप्रकरणी सदर आरोपींवर कारदा गोबरवाही लाखणी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सात एप्रिल रोजी दुपारी साडेचार वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे